रात्रीचे अंधार दाटलेला आहे. एका शहरात राजकारणाचं वादळ उसळलं आहे. यांनी आयुष्यभर पक्षासाठी झेंडा उचलला, ज्यांनी रात्र रात्र घालवली, रस्त्यावर लाठी खाल्ली, त्या कार्यकर्त्यांच्या हातात मात्र चिठ्ठीही नाही. आणि दुसऱ्या बाजूला गादीवर बसलेले नेते, त्यांचे कुटुंबीय, त्यांच्या पत्नी, मुलं, जावई, सून आणि सावत्र नातलग तिकिटावर तिकीट उचलत आहेत. लोकशाहीचं नाटक सुरू आहे आणि म्हणतात, आम्ही घराणेशाही संपवायला आलो होतो. होय, ही कथा आहे त्या पक्षाची ज्यांनी वर्षानुवर्ष घराणेशाहीचा गाजावाजा करत विरोधकांवर हल्ला केले. आज लोक म्हणतात, भाजपात घराणेशाही सुसाट आणि कार्यकर्ते सपाट. भारताच्या राजकारणात घराणेशाही नवी नाही, पण महाराष्ट्रात सध्या जे चाललंय ते पाहून कार्यकर्तेच म्हणत आहेत, आम्हाला निवडणूक नाही, रेवडी वाटण्याचा सोहळा दिसतो. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. भाग पहिला, सुरुवात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं, पण यावेळी चर्चेत आहे नावे नाहीत, धोरणे नाहीत, काम नाही. चर्चेत आहे नातलंगाची यादी. सोशल मीडियावर एक लिस्ट व्हायरल होते. थोड्याच वेळात महाराष्ट्राभर एकच चर्चा, हे लोक कोणासाठी काम करत होते, पक्षासाठी की घरासाठी? भाग दुसरा, उघड झालेले नावं. जामनेर येथे सर्वज्ञात नाव गिरीश महाजन, त्यांची पत्नी साधना महाजन, नगराध्यक्ष पदाचे तिकीट आणि लोक म्हणतात, इथे कार्यकर्ते होतेच का की घरच मोठं? भुसावल मंत्री संजय सावकारे, त्यांची पत्नी रजनी सावकारे, तिकीट मिळतं आणि बॅनर उभे राहतात. धन्यवाद भाजप, आमचे तिकीट कापलं. होय, रागाने, रोषाने, उपासाने लावलेले पोस्टर्स. खामगाव आकाश फुंडकर, त्यांची वहिनी अपर्णा फुंडकर. पुढे यादी अजून लांबते. यवतमाळ, चाळीसगाव, अंबेजोगाई, इथे मुलगी, तिथे पत्नी, तिथे सून, इथे सासरे आणि कार्यकर्ते फक्त पोस्टर्स लावतात, 99 फ्लेक्स चिटकवतात आणि निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा दिवस पाहतात. भाग तिसरा, बिनविरोध निवडणुकीचं रहस्य. निवडणुका सुरू होण्याआधीच निकाल लागतो. होय, बिनविरोध. राजकारणात लोकशाही म्हणजे लोक ठरवतात, पण इथे अर्ज मागे घेतो, स्पर्धा नाही, विरोधक नाही. एका शहरात 6 जण, एकाच कुटुंबातील तिकिटावर. लोकशाही की फॅमिली मीटिंग? भाग चौथा, कार्यकर्त्यांचा दर्द. काही कार्यकर्ते शांत बसत नाहीत, त्यांच्या तोंडून काही शब्द बाहेर पडतात. भाजपने आम्हाला विसरलं, आम्ही जेव्हा धावलं तेव्हा कोणी विचारलं नाही आणि आता गादीवर बसायची वेळ आली तेव्हा घरच्यांनाच संधी. शहरात हळूहळू अस्वस्थता पसरते. भाजप कार्यालयाबाहेर गप्पा रंगतात. इथपर्यंत यायला आम्ही रक्त दिलं आणि आता आमचा नंबरच नाही. भाग पाचवा, विरोधकांचा हल्ला. विरोधकांना संधी मिळते. ते म्हणतात, ज्यांनी वर्षानुवर्ष नेहरू गांधी कुटुंबावर बोट दाखवलं, आज त्यांच्याच घरातून उमेदवार बाहेर येतात. अंबादास दानवे प्रश्न विचारतात, बिनविरोध फक्त नातेवाईकच कसे निवडले जातात? रोहित पवार म्हणतात, लोकशाहीचा गळा घोटला जातोय. सोशल मीडियावर मीम्स, रील्स आणि हॅशटॅग्स ट्रेंड होतात. भाग सहावा, भाजपची प्रतिक्रिया. भाजप म्हणते, ही प्रचाराची भाषा, फक्त 5% कुटुंबियांना तिकीट दिलं, पण जनता विचारते, ते 5% निवडणूक जिंकणारच का? भाग सातवा, काय खरं काय मिथक हा विषय राजकारणापेक्षा मोठा आहे. ही चर्चा पक्षांची नाही, ही चर्चा लोकशाहीची आहे. कार्यकर्ते विचारत आहेत, आम्ही पक्षासाठी आहोत की नेता घराण्यासाठी? रात्री एक कार्यकर्ता घरी जातो, पाठीवर पिशवी, त्यात फक्त पोस्टर्स आणि आशा. तो फोन स्क्रोल करतो आणि स्क्रीनवर दिसतं निकाल बिनविरोध. तो फोन बंद करतो, दीर्घ श्वास घेतो आणि पुटपुटतो, आणखी किती वर्ष लागतील? राजकारणात विचारांना मत मिळतं, कामाला मान मिळतो आणि लोकशाहीमध्ये जनतेला निवडण्याचा हक्क. पण आज प्रश्न मोठा आहे, निवडणूक जनता लढते का की काही घराणं जिंकतात? जर आंदोलन करणारे कार्यकर्ते विसरले जात असतील, जर पोस्टर चिटकवणाऱ्यांना कधीच नाव मिळत नसेल, तर उद्या हा पक्ष कार्यकर्त्यांचा उरणार आहे की काही निवडक घराण्यांचा? जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.